संत तुकाराम महाराज गाथा अभंग क्रमांक 171 ते 175 मध्ये बघूया आपण. तर अभंग क्रमांक 171. जीवशिवाच्या मांडुनी हाला, अहसोह दोन्ही भिडती बला. घाली सुतुतू फिरोनी पाही आपुणासी, पायी बळिया तो मागेला तुटी पुढीलासे. खेळिया तो हाल सांभाळी, धूम घाली तो पळे पाताळी. बळिया गांड्या तोची खेळे, दमपुरे तो वेळोवेळा खेळे. हाती पळे तोची डांग, दमपुरे तो खेळिया चांग. मागे पुढे पाहे तो जिके, हाती पडे तोची आधार फिके. आपल्या बळे खळे रे भाई, गडियांची सोडोनी सोयी. तुका म्हणे मी खेळिया नव्हे, जिकडे पडे त्याची सर्वे. चरण 1 मध्ये बघा, जीव शिवांच्या मांडोनी हाला, अहसोह दोन्ही भिडती बला. म्हणजेच तुकाराम महाराज सांगतात की जीवन म्हणजे जणू खेळ आहे. जीव म्हणजे व्यक्ती आणि शिव म्हणजे परमात्मा यांच्या दरम्यान अहंकार अह आणि आत्माभाव सोह अशी दोन्ही बाजू खेळ मांडतात. जो योग्य रीतीने खेळतो तोच खऱ्या अर्थाने विजयी ठरतो. ध्रुवपद बघा, खाली सुतुतू फिरोनी पाही आपुणासी, पाही बळिया तो मागेला तुटी पुढीलासी. म्हणजे जीवनाच्या खेळात जो जास्त ताकद दाखवतो तो मागे एका ठिकाणी पडतो. जर शहाणपणाने चालणारा मात्र पुढे जातो. अतिबळ किंवा अतिउत्साह उपयोगी नाही, समतोलपणा आवश्यक आहे. चरण 2 मध्ये म्हणतात की खेळिया तो हाल सांभाळी, धूम घाली तो पळे पाताळी. म्हणजे खेळात जो संयम ठेवतो तो निभवतो, पण जो धुमाकूळ घालतो, अहंकार करतो तो नाश पावतो. चरण 3 मध्ये म्हणतात बळिया गांड्या तोची खेळे, दमपुरे तो वेळोवेळा खेळे. म्हणजे खेळात फक्त ताकदीवर चालणारा खेळाडू दम खाऊन पडतो. खरा खेळाडू तोच जो योग्य वेळी खेळतो आणि योग्य वेळ साधतो. चरण 4 मध्ये सांगतात की हाती पळे तोची डांग, दमपुरे तो खेळिया चांग. म्हणजे खेळताना योग्य संधी हाती आली तर ती उपयोगात आणणारा यशस्वी होतो. दम नसेल तर चांगलाही खेळाडू हरतो. चरण 5 म्हणजे सांगतात की मागे पुढे पाहे तो जिके, हाती पळे तोची आधार फिके. म्हणजे जो पुढे मागे पाहून विचारपूर्वक खेळतो तो जिंकतो. फक्त नशिबावर आधार ठेवणाऱ्यांचा अंधारच फिका पडतो. चरण 6 मध्ये म्हणतात की आपल्या बळे खळे रे भाई, गाडियाची सांडोनी सोयी. म्हणजे महाराज सांगतात की फक्त स्वतःच्या बळावर खेळू नकोस, देवाची कृपा त्याचा आधार यामुळेच खेळ जिंकता येतो. चरण 7 मध्ये म्हणतात की तुका म्हणे मी खेळिया नव्हे, जिकडे पडे त्याची सर्वे. म्हणजे तुकाराम महाराज नम्रतेने म्हणतात की मी काही खेळाडू नाही, हा खेळ मी नव्हे तर देवच चालवतो. मी जिथे पडलो तिथे सर्व काही देवाच्या हातीच आहे. शिकवण बघा की हा अभंग आपल्याला शिकवतो की जीवन हा एक खेळ आहे. या खेळात अहंकार नको, संयम हवा, योग्य वेळ साधली पाहिजे. फक्त स्वतःच्या ताकदीवर नव्हे तर देवाच्या आधारावरच जीवनाचा खेळ आहे. नम्रता, श्रद्धा आणि योग्य वेळ साधणे हेच खरे यशाचे रहस्य आहे. उदाहरण बघा, खेळात फक्त ताकद वापरून कोणीही कायम जिंकत नाही. त्यासाठी शहाणपण, वेळ साधणे आणि संयम आवश्यक असतो. जिथे एखाद्या कबड्डीच्या खेळात जो शांतपणे पाहून डाव टाकतो तो जिंकतो. तसेच जीवनात देवावर श्रद्धा ठेवून आणि योग्य संधी साधूनच यश मिळते. अभंग क्रमांक 172 बघा. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बाळक नंदाघरी, नवल केवडे केवडे न कळे कान्होबाचे कोडे, पृथ्वी जेणे तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली, विश्वव्यापक कमळापती त्यासी गवळणी कडिये घेती, तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. चरण 1 मध्ये म्हणतात की अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बाळक नंदाघरी, म्हणजे अनंत ब्रह्मांडाच्या उदरात धारण करणारा परमेश्वर श्रीहरी तोच कान्हा नंदाच्या घरी एका साध्या बाळाच्या रूपात खेळत आहे. हीच खरी विस्मरणीयकारक गोष्ट आहे. दुवप्रत बघा, नवल केवडे केवडे न कळे कान्होबाचे कोडे, म्हणजे हे कोडेच आहे. जो सर्वव्यापी विश्वाचा अधिपती तोच साध्या बाळाच्या रूपात लोभ सवानेपणाने आईच्या कुशीत खेळतो. हे मानवी बुद्धीला न समजणारे आश्चर्यकारक कोड आहे. चरण 2 मध्ये म्हणतात की पृथ्वी जेणे तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाले, म्हणजे ज्यांच्या संकल्पाने पृथ्वी आणि विश्व चालते अशा परमेश्वरालाही यशोदा आणि आई प्रेमाने अन्न भरवते. या कृतीतून मातृप्रेमाचे विलक्षण स्वरूप दिसते. चरण 3, विश्वव्यापक कमळापती त्यासी गवळणी कडिये घेती, म्हणजे जो विश्व व्यापून राहिला आहे, जो ब्रह्मांडाचा अधिपती आहे, त्याला गोपिका मंडळी साध्या खेळात गाण्यात सहभागी करून घेतात. विश्वाधिपतीही या साधेपणात सामावतो. चरण 4 मध्ये म्हणतात की तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की श्रीकृष्ण हा खरा नटधारी आहे. तो अवतार घेतो, भोग भोगतो आणि त्याच वेळी त्यांचे ब्रह्मचर्य, दिव्यता आणि ईश्वरपणा अबाधित राहतो. शिकवण बघा यावरून की हा अभंग शिकवतो की परमेश्वर सर्वव्यापी असला तरी भक्ताच्या प्रेमात तो लीन होतो. आईच्या हातून अन्न खातो, गोपिकांबरोबर खेळतो. हे कोळा आपल्याला सांगणं की देवाला अहंकाराने नाही तर प्रेमाने जिंकता येतं. त्याची महिमा अमर्याद असूनही तो भक्तांसोबत साध्या बंधनात रमतो. उदाहरण बघा की आई यशोदा जेव्हा कान्हाला खाऊ घालते तेव्हा ती विसरत नाही की हा परमेश्वर आहे. तिच्यासाठी तो फक्त तिचा बाळ आहे. तसेच जीवनात देवाला आपण मोठा मानून दूर ठेवू नये. प्रेमाने आपुलकीने त्याला जवळ करावे, तो आपल्यासोबत खेळणारा बनतो.
अभंग 173 बघा. कृष्ण गोकुळी जन्मला दुष्टांचळ काप सुटला. होता कृष्णाचा अवतार आनंद करीती घरोघर. प्रेम नाम वाचे गाती सदा आनंदे नाचती. तुका म्हणे हरती दोष आनंदाने करती घोष. चरण 1 मध्ये बघा, कृष्ण गोकुळी जन्मला दुष्टांच चळ काप सुटला. म्हणजे जेव्हा श्रीकृष्ण गोकुळात जन्मला तेव्हा दुष्टांच्या मनात भीती पसरली, कारण त्याचा अवतार हा दुष्टांचा संहार आणि सज्जनांच्या रक्षणासाठीच होता. ध्रुवत्व बघा, होता कृष्णाचा अवतार आनंद करती घरोघर. म्हणजे कृष्णांचा जन्म झाला तेव्हा प्रत्येक घरात आनंदाचा सण साजरा झाला. गोकुळभर हर्षोल्हास पसरला, भक्तीचा उत्सव सुरू झाला. चरण 2, प्रेम नाम वाचे गाती सदा आनंदे नाचती. म्हणजे गोपिका आणि गोकुळातील लोक प्रेमाने कृष्णाचे नामगान करू लागले. आनंदाच्या भरात सगळे नाचू लागले. त्या भक्तिपूर्ण आनंदात सर्वजण बुडून गेले. चरण 3, तुका म्हणे हरती दोष आनंदाने करती घोष. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की कृष्ण भक्तीच्या आनंदात सारे दोष नाहीसे होतात. जिथे आनंद, घोष, नामस्मरण आणि भक्ती असते तिथे वाईट गुण टिकू शकत नाही. शिकवण. हा अभंग शिकवतो की जिथे ईश्वर भक्ती आहे तिथे दुःख, दोष, वाईट प्रवृत्ती टिकत नाही. देवाच्या जन्माच्या त्यांच्या स्मरणाचा आनंद संपूर्ण समाजाला प्रेरणा देतो. आपले जीवन आनंदी करण्याचा खरा मार्ग म्हणजे नामस्मरण आणि भक्तिभाव. उदाहरण बघा, जेव्हा गावात एखाद्या बाळाचा जन्म होतो तेव्हा सगळे गाव आनंदाने न्हावून निघते. त्याचप्रमाणे कृष्णाचा जन्म हा संपूर्ण गोकुळासाठी आनंदोत्सव ठरला. भक्तिभावाने नाचणं गाणं केल्याने सर्व दोष नाहीसे होतात आणि जीवन शुद्ध आनंदाने भरून जातं. अभंग 174 बघा. मळवूनी सकळ गोपाळा काही करती विचारा, चला जाऊ चोरू लोणी आजी घेऊ चंद्रधनी. वेळ लावियेला अजुनी एका करिता गळे हो. वाट काढली गोविंदी मागे गोपाळांची मांदी, अवघाची वावरे कळो नेदी कोणा फिरे. घर पाहुणे एकांताचे नवविधा नव नितारचे. रिगे आपण भीतरी पूर्वी माथुलियांच्या हरी, बोलो नेदी मने थीर कुणा दावी खारे खीर. जोगावल्यावरी तुका करीतो चाकरी. म्हणजेच चरण 1 मध्ये म्हणतात की मळवणी सकळ गोपाळा काही करती विचार. म्हणजे सर्व गोपाळ एकत्र येतात आणि चर्चा करतात की कृष्णाबरोबर काही खोडकर खेळ कसा करावा. हे दृश्य गोकुळातील निरागस बालपणाच्या खोडकरपणाचे चित्रण दर्शवते.
ध्रुवपद, चला जाऊ चोरू लोणी, आजी घेऊ चंद्रधनी. म्हणजे ते ठरवतात की आज आपण लोणी चोरायला जाऊ. हे साधं लोणी नसून हा प्रेमाचा खेळ आहे. कृष्णा आणि गोपाळ यांचं हे वर्तन भक्ताला सांगतं की देवाला साध्या खेळातही प्रेमाने अनुभवता येतं. चरण 2, वाट काढली गोविंदी मागे गोपाळांची मांदी. म्हणजे कृष्ण मार्ग दाखवतो आणि त्यांच्या मागे गोपाळांची फौज जाते. याचा अर्थ भक्ताच्या पुढे देव असेल तर मार्ग सुरक्षित असतो. चरण 3, अवघाची वावरे कळो नेदी पुन्हा फिरे. म्हणजे संपूर्ण खेळ हा खूप खूप उल्हासात होतो. ते इतके चपळ आणि उत्साही असतात की बाहेरच्याला त्याच्या हालचाली समजत असतात. चरण 4मध्ये घर पाहुणे एकांताचे नवविधा नवनीतांचे. म्हणजे ते एखादं एकांत घर पाहतात आणि तिथे दूध लोणीची मटकी चोरण्याची योजना करतात. हे दैवी खेळातील निरागसपणा दाखवतो. चरण 5, रिघे आपण भीतरी पूर्वी माथुलियांच्या हरी. म्हणजे सर्वांच्या पुढे कृष्ण स्वतः आत शिरतो आणि लोणी वाढतो. माथुलियांचा हरी म्हणजेच सर्वांचा सांभाळणारा भगवंत. चरण 6मध्ये बोलो नेदी मने स्थिर खुणा दावी खारे क्षीर. म्हणजे तो शांत राहून फक्त खुणेने सांगतो की हे खा. देवाची कृपा शब्दाशिवायही भक्ताला अनुभवता येते. चरण 7 मध्ये म्हणतात की जोगावल्यावरी तुका करीतो चाकरी. जसा गोपाळ कृष्णाच्या सेवेत असतात तसंच मी सुद्धा त्यांची चाकरी म्हणजे सेवा करतो. शिकवण बघा या अभंगातून की अभंग शिकवतो की देव फक्त मंदिरे, यज्ञ, यागांमध्ये नसतो, तर जीवनाच्या साध्या खेळकर क्षणात, निरागसतेत आणि प्रेमाच्या बंधनात तो सापडतो. जसा कृष्ण गोकुळातील गोपाळांसोबत होता तसाच तो भक्तांसोबत त्यांच्या प्रत्येक साध्या कृतीत असतो. उदाहरण बघा, गावात मुलं एकत्र येऊन एखादा खेळ खेळतात आणि त्यातून खूप आनंद घेतात. मोठेपणी आठवलं की त्या क्षणामधून खरी मजा मिळाल्याचं लक्षात येतं. तसंच कृष्ण आणि गोपाळांचा लोणी चोरीचा खेळ ही भक्तासाठी फक्त खोडी नव्हे तर दैवी आनंदाची अनुभूती आहे. अभंग 175 बघा. धन्य त्या गवळणी इंद्रांच्या पूजनी, नैवेद्य हिरोनी खातो कृष्ण. अरे कृष्णा इंद्र अमर इच्छिती, कोण तया प्रती येईल आता. तुका म्हणे देव दाखवी विद्वान, नैवेद्य खाऊनी हासो लागे. म्हणजे चरण 1 मध्ये म्हणतात की धन्य त्या गवळणी इंद्रांच्या पूजनी, नैवेद्य हिरोनी खातो कृष्ण. म्हणजेच इंद्राच्या पूजेसाठी गोपिकांनी नैवेद्य ठेवले, पण खरे धन्य त्या गवळणी आहेत, कारण तो नैवेद्य खायला इंद्र न येता स्वतः भगवान कृष्ण येतो. याचा अर्थ देवाच्या भक्तीने केलेली साधी सेवा इंद्रादिक देवापेक्षाही मोठ्या परमोच्च देवाला आकर्षित करते. अरे कृष्णा इंद्र अमर इच्छितो इच्छिती कोण तयाप्रती येईल आता. म्हणजे इंद्रासारखा अमरपदाचा देवसुद्धा कृष्णाच्या इच्छासमोर काहीच नाही, कारण कृष्ण स्वतः परमेश्वर आहे, त्यांच्या इच्छेपुढे कोण येऊ शकेल. यामध्ये परमेश्वराच्या सर्वोच्चतेचा गौरव केला आहे. चरण 3 मध्ये म्हणतात, तुका म्हणे देव दाखवी विद्वान नैवेद्य खाऊनी हसू लागे. म्हणजेच देव स्वतः विद्वान भक्तांच्या समोर दर्शन देतो आणि प्रेमाने दिलेला नैवेद्य खाऊन हसतो. हा भक्तांशी केलेला दैवी स्नेहाचा खेळ आहे. शिकवण बघा यावरून की हा अभंग शिकवण मिळते की देवाला मोठे यज्ञ, पूजा यांची अपेक्षा नसते. तो साध्या निष्कपट भक्तीने केलेला नैवेद्य आनंदाने स्वीकारतो. इंद्रासारखे मोठे देवही जिथे पोहोचू शकत नाहीत तिथे खरी भक्ती पोहोचते. उदाहरण बघा, एखाद्या मुलाला महागडं खेळणं नको असतं, त्याला आईची दिलेली साधी मिठाई जास्त प्रिय असते, त्यात प्रेम असतं. म्हणून तसंच भगवंताला मोठ्या पूजा अर्चना नव्हे तर प्रेमाने दिलेला नैवेद्य आणि भक्ती प्रिय असते. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.